Badlapur प्रकरणामध्ये Akshay Shinde च्या आई-वडिलांची पहिली प्रतिक्रिया समोर आली आहे. त्याची आई-वडील असं म्हणालेत की मी पोलिसांना विचारलं की तुम्ही Akshay Shinde ला का घेऊन येत नाही, तर पोलीस म्हणाले की Akshay Shinde ला इथे बघितलं तर त्याला मारून टाकतील, त्याचा ट्रॅक रेकॉर्ड लय मोठा झालाय. मी माझ्या पोरासोबत बोलत होते. पोरगा बोलला, मम्मी माझं चार्जशीट देखील आलं नाही, मला केव्हाच उडवतील हे लोक. मी म्हटलं बाबा थांब, आपण जरा बघू. चार्जशीट पण आली नाही, पोरगा बोलला मला. त्याच्या हातात एक पेपर पण दिला होता, त्यात काहीतरी लिहिलं होतं. तो मला दाखवत होता, पण मला काही समजत नव्हतं. मी बोलले की मला वाचता येत नाही, माझ्या पोराला पैसे देऊन मारून टाकलंय, माझी भरपाई करून द्या, नाहीतर आम्ही तिथं येऊ, आम्हाला पण गोळ्या घाला, आम्ही पण मरायला तयार आहोत. माझ्या पोरानं कधी फटाके नाही वाजवले. दिवाळीच्या वेळेस एखादा फटाका वाजवायला पण माझा पोरगा घाबरायचा. माझा पोरगा असं करू शकत नाही. पैसे देऊन पोराला मारून टाकलं. घरातून पण आम्हाला हकलून टाकलंय. आम्ही स्टेशनवर इकडं तिकडं फिरतोय. माझ्या पोराची मी वाट बघतेय. माझा पोरगा केव्हा निघेल? माझा पोरगा असं करूच शकत नाही. शाळेत दुसरंच कोणीतरी अत्याचार केले. माझ्या पोरावर आरोप करून त्याला आत टाकलं. बारा तेरा तारखेपासून त्यांना माहिती होतं शाळेमध्ये. माझा पोरगा तर पार सतरा तारखेपर्यंत शाळेत गेलाय. तसं केलं असतं तर तो कामाला गेलाच नसता. माझा पोरगा हा एकदम भोळा आहे, असं कोणाचं काय करणार नाही माझा पोरगा. माझ्या पोराला गोळी मारून टाकली. आम्हाला पण गोळी मारून टाका, आम्ही येतो तिथे. कुठल्या हॉस्पिटलमध्ये ठेवलंय ना तिथे. माझ्या पोराला आम्ही आई बापानं काय घाण सवय नाही लावल्यात. काही म्हणतात ते. माझा पोरगा कधी फटाका वाजवत नव्हता. मी कामावर गेले तर रोड क्रॉस करताना त्याला हात धरून न्यायची. माझा पोरगा गाड्यांना पण घाबरायचा. आता आम्हाला पण गोळ्या मारून टाका.